एक महत्त्वाची अपडेट येते ती म्हणजे comedian Kunal Kamra, standard comedy stand-up comedian Kunal Kamra या याच्या प्रकरणासंदर्भात मुंबई हायकोर्टात सुनावणीला सुरुवात झालेली आहे. ज्यांनी तक्रार केली त्यांचीच बदनामी झाली आहे असा युक्तिवाद कुणाल कामराच्या वकिलांनी यावेळी केला. तर ठाकरे गटानं सुद्धा ठाकरेही शिंदेंना गद्दार म्हणतायत आणि त्यामुळे कुणाल कामराच्या वकिलांनी हा युक्तिवाद केलेला आहे. Stand-up Comedian Kunal Kamra यांनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde या यांच्यावर केलेल्या विडंबनात्मक काव्याप्रकरणी शिवसेना शिंदे गटानं ही तक्रार दाखल केली होती आणि या संदर्भात या प्रकरणावर आज सुनावणीला सुरुवात झालेली आहे. मुंबई हायकोर्टात सुनावणी सुरू आहे. ज्यांनी तक्रार केली त्यांची बदनामी झालीच नाही आणि ठाकरेही शिंदेंना गद्दार बोलले, त्यांच्यावर गुन्हा का दाखल करण्यात आला नाही असा युक्तिवाद कामराच्या वकिलांनी केला. आपण पाहतोय कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या प्रेक्षकांचीही चौकशी या प्रकरणी करण्यात आली होती. तसंच कॉमेडियन कुणाल कामरा याला या संदर्भात कोर्टात हजर राहण्यासाठी, पोलीस स्टेशनमध्ये हजर राहण्यासाठी समन्स सुद्धा बजावण्यात आलं होतं. मुंबई हायकोर्टात कुणाल कामरा याच्या प्रकरणा सदर संदर्भात सुनावणी सुरू आहे. पंकज दळवी आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. पंकज सर, काय सांगाल या सगळ्या संदर्भात? आज सुनावणी होते या प्रकरणासंदर्भातली.
कुणाल कामरा या विषयामध्ये त्यांच्या प्रकरणात सुनावणीला सुरुवात आहे, सुनावणी सुरू होते आहे. त्याच्यामध्ये कुणाल कामरा याच्या वकिलांनी आपलं म्हणणं जे आहे ते कोर्टामध्ये मांडलेलं आहे. या सगळ्यामध्ये काही प्रश्नचिन्ह त्यांनी तपास प्रक्रियेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. ज्या पद्धतीने गुन्हा दाखल झाला त्या गुन्हा दाखल करताना कुठल्याही प्रकारची चौकशी न करता एका पक्षाकडून केल्या गेलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करून घेतला असं त्यांचं म्हणणं आहे. तक्रार ज्या पद्धतीने केली त्याच्यावरून हे दिसून येत आहे की राज्यामध्ये सत्तेचा जो आहे तो गैरवापर केला जातोय असं त्यांनी तिकडे वकिलांनी जे आहे ते म्हणणं मांडलेलं आहे. गुन्हा दाखल करताना खरं तर चौकशी करायला पाहिजे होती, मात्र ती चौकशी केली नाही आणि योग्य पद्धतीने प्रक्रियेची प्रक्रिया फॉलो करून किंवा प्रक्रियेप्रमाणे हा गुन्हा दाखल केलेला नाहीये, त्यामुळे हा गुन्हा रद्द करावा अशी मागणी जी आहे ती कुणाल कामरा याच्या वकिलांनी केलेली आहे. गेल्या काही दिवसात आपण बघतोय की कॉमेडियन कुणाल कामरा यांनी दोन गाणी जी आहेत ती प्रसिद्ध झाली होती. त्याच्यामधलं पहिलं गाणं जे आहे ते एका हिंदी चित्रपटाच्या गाण्यावरून त्यांनी विडंबन त्याचं जे केलं होतं आणि त्याच्यावरून Eknath Shinde यांच्या पक्ष शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते एकंदरीत त्यांची शिवसेना आक्रमक झाली होती. एक महत्त्वाचा मुद्दा कुणाल कामरा यांच्या वकिलांनी उपस्थित केला की गेले काही वर्ष साधारणतः हे बंड झाल्यानंतर एकनाथ शिंदेंचं Uddhav Thackeray सातत्याने त्यांचा उच्चार जो आहे तो किंवा उल्लेख गद्दार असा करतायत आणि तरी सुद्धा त्यांच्यावरती कारवाई केली जात नाही.
माझ्यावरती कारवाई करणं किंवा गुन्हा दाखल करणं हा व्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा आणणार आहे, त्यामुळे कोणाच्याही व्यक्ती स्वातंत्र्यावरती तुम्ही गदा आणू शकत नाही असं कुणाल कामरा यांच्या वकिलांचं म्हणणं आहे. स्नेहा.
धन्यवाद या सगळ्या अपडेट्सबद्दल पंकज. आपण पाहतोय Kunal Kamra standard कमी comedian stand-up comedian Kunal Kamra याच्या संदर्भातल्या प्रकरणात ही सुनावणी सुरू आहे आणि दोन्ही पक्षांकडून जोरदार युक्तिवाद सध्या या सुनावणी दरम्यान पाहायला मिळतोय. मुंबई हायकोर्टात कुणाल कामराच्या या याचिकेवर सुनावणी सुरू आहे. तसंच शिवसेना Uddhav Thackeray गटानं सुद्धा शिंदेंवर काही त्यांच्यासाठी काही विशेषणं वापली वापरली होती, मात्र त्यांच्यावर का खटला दाखल होत नाही, त्यांच्यावर कारवाई केली जाणार गेली नाही आणि आपल्यावरच ही कारवाई झाली असं कामरा यानं म्हटलं.